राजकारणामध्ये त्रास देणाऱ्या सगळ्या विरोधकांना माफ केल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केलंय. धुळवडीच्या निमित्तानं आयोजित केलेल्या एका कार्यक्रमामध्ये त्यांनी विरोधकांना झालं गेलं सर्व विसरून जाण्याचं आवाहन केलं. एकेकाळी आपण बदला घेण्याची भाषा केली होती, पण आता सगळं वैर होळीच्या आगीमध्ये स्वाहा केल्याचंही त्यांनी सांगितलं. दुसरीकडे वर्षाच्या 365 दिवस shimga करणाऱ्या नेत्यांनाही त्यांनी सबुरीचा सल्ला दिलाय. 365 दिवस shimga करण्यापेक्षा एकच दिवस shimga साजरा करा असा टोला त्यांनी संजय राऊतांचं नाव न घेता लगावलाय.
तो हमारे vidhansabha में उठकर ये कहा था कि बहुत लोगों ने हमको तंग किया, इन सब लोगों से हम बदला लेंगे और हमारा बदला ये है कि हमने इन सबको माफ कर दिया. तो हमने पहले ही माफ कर दिया है, हमारे मन में कोई कटुता नहीं है. मला फक्त एक दोन लोकांना सल्ला द्यायचा आहे की उत्तर भारतामध्ये होळीच्या दिवशी shimga करण्याची पद्धत आहे, आपल्या इकडे shimga करण्याची पद्धत आहे, पण काही लोक 365 दिवस जे shimga करतात त्यांना मला एवढं सांगायचं आहे की एखाद दिवस ठीक आहे, उरलेले 364 दिवस आपण सभ्य माणसांसारखं वागण्याचा प्रयत्न केला तर उत्तम होईल.
कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक यांचा मुलगा वीरेंद्र मंडलिकांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मुरगुडमध्ये बैलगाडा शर्यतींचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मात्र या शर्यतींच्या दरम्यान सगळे नियम धाब्यावर बसवण्यात आल्याचंही पाहायला मिळालं. खरं तर ही शर्यत जीवघेणी ठरल्याचं पाहायला मिळालंय. पाहुयात याविषयीचाच हा स्पेशल रिपोर्ट. बैलगाडा शर्यतीत जीवघेणा थरार, बेफाम बैल आणि भरधाव गाडा, बघ्यांच्या गर्दीत शिरला बैलगाडा. बैलगाडा शर्यतीत नियम धाब्यावर. अंगाचा थरकाप उडणारी ही दृश्य आहेत कोल्हापूरच्या मुरगुड गावातली. खासदार संजय मंडलिक यांचा मुलगा वीरेंद्र मंडलिकांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ही शर्यत आयोजित करण्यात आलेली होती. मात्र या शर्यतीत तीन वेगवेगळ्या अपघाताच्या घटना घडल्याचं पाहायला मिळालंय. पुन्हा एकदा पहा बैलगाडा शर्यतीचा हा जीवघेणा थरार.
कधी बैलगाडा प्रेक्षकात शिरलाय तर कधी प्रेक्षकांचाच अतिउत्साहीपणा अंगाशी आलाय.
बैलगाडा शर्यतीला परवानगी मिळाल्यानंतर आता गावागावामध्ये बैलगाडा शर्यतीचा धुरळा उडताना पाहायला मिळते. मात्र अनेक ठिकाणी थरारक बैलगाडी शर्यती पार होताना पाहायला मिळत असून अपघातांना सुद्धा सामोरं जायला लागते. अशाच पद्धतीचा अपघात मुरगुड येथे घडला आहे आणि त्यामुळे अशा अपघातांना रोखण्याची गरज या निमित्ताने आता निर्माण झाली आहे.
खरं तर बैलगाडा शर्यतींसाठी काही नियम घालून दिलेले आहेत. त्यामध्ये शर्यतीच्या वेळेला प्रेक्षकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाययोजना करणं, धावपट्टीच्या दोन्ही बाजूला प्रतिबंधात्मक कठडे उभारणं, बैल, गाडीवान आणि प्रेक्षकांच्या सुरक्षेची जबाबदारी आयोजकांवर असते. पण मुरगुडमधील बैलगाडा शर्यतीमध्ये हे सगळे नियम धाब्यावर बसवण्यात आल्याचं समोर आलेलं आहे.
या बैलगाडी शर्यतीचं आयोजन करणाऱ्यांना काही नियमावली लागू केली पाहिजे. संपूर्ण बॅरिगेट त्या ठिकाणी बसवले पाहिजेत. या मुक्या जनावरांना देखील ही दुखापत पुढे होऊ शकते आणि बऱ्याच ठिकाणी अपघात होऊ शकतात. त्यामुळे पोलिसांनी हे अतिउत्साही प्रेक्षक आणि अतिउत्साही जे बैलगाडी चालक आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि एक नियमावली बैलगाडी शर्यतीची आखून द्यावी आणि त्याचबरोबर बैलगाडी शर्यत जे आयोजक आहेत त्यांना संपूर्ण बॅरिगेटिंग करूनच बैलगाडा शर्यत घ्यायला लावावी.
सुप्रीम कोर्टानं बैलगाडा शर्यतींना परवानगी दिल्यामुळं आता गावागावात बैलगाडा शर्यतींचं आयोजन केलं जात आहे. पण त्यासाठी कोर्टानं घालून दिलेल्या नियमांची पायमल्ली केली जात असल्याचंही वारंवार समोर आलेलं आहे. मुरगुडमधल्या बैलगाडा शर्यतीमध्ये घडलेल्या या अपघातांच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून आता तरी कारवाई केली जाणार का, हाच खरा प्रश्न आहे. Dnyaneshwar Salokhe, news18 Lokmat, Kolhapur.